राम लावण्यरूपी महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी करी संकटी सेवकाचा प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा, प्रारंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा चत्वार वाचा, नमो पंथ आनंद या राघवाचा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे मैखली राम आधी बोलावा. सदाचार हा चोर सांडून येतो, जनी रोचितो मानवी धन्य होतो.
पुढे पुढे व्हा.
मना वासना दुष्ट गावान येणे, मना सर्वथा बुद्धी न कोणे.
प्रतीक, प्रतीक, हा शोक आहे योगेश बुवांना मी पाच मिनिटं.
मना धर्मदानी न.
योगेश बुवा, छान सत्संग द्या पाच मिनिटं.
ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. समर्थांची मूर्ती
पूर्णचिती प्रकटली, जनोद्धारासाठी सतत फिरली मेदिनी. जयाच्या वास्तव्ये वर्धन घरी होय वरदा, मनीच्या चिंतावे सपक भगवान श्री वा.
सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. गुरुपौर्णिमेच्या पवित्र ह्या अत्यंत शुभ आणि पवित्र ज्या गोष्टींचा आपण गुरूंच्या चरणी भाव अर्पण करतो, त्या पवित्र मुहूर्ताच्या अलीकडच्या सांजेला बुवांची खूप छान प्रसंग झाला. आपल्या सगळ्यांची बुवांवर श्रद्धा आणि गुरुच्या स्थानी आपण त्या सगळ्यांना त्यांना धरतो. त्यांनी आपल्याला खूप उपदेश देऊन ठेवला. गुरूंचा उपदेश हा आपल्या आयुष्यामध्ये उतरवण्यासाठी आहे, पण गुरूंना हेही कळत असतं की सगळा उतरवला जाणार नाहीये. कारण आपण जेव्हा ऐकत असतो तेव्हा आपली सगळी समजून घेण्याची योग्यता असते, उतरवण्याची योग्यता नसते. समजून घेण्याची योग्यता आहे म्हणून ते आपल्याला उपदेश देऊन ठेवतात. बी ते पेरून ठेवतात, त्यांना माहिती आहे झाड उगवणार आहे केव्हा तरी. आणि असाच आपण त्याचं स्मरण, त्यांनी दिलेल्या बीजांचं स्मरण, त्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. त्यांचे अनंत उपकार आपल्यावर, आपल्या गुरूंचे आपल्यावर अनंत उपकार. अनंत ह्या शब्द वापरून वापरून बोथड झालाय, त्याला अंत नाही, इतके प्रचंड अमाप उपकार आहेत आपल्यावर. त्याचं स्मरण आणि त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एखादा दिवस पाहिजे, म्हणून व्यास पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा आहे. ज्यावेळी आपण आपल्या गुरूंच्या स्मरणातून, त्यांनी दिलेल्या उपदेशातून मला बदलण्यासाठीचं पुढचं पाऊल प्रतिवर्षी मी टाकतोय, असं किमान आपण संकल्प तरी सोडणं अभिप्रेत आहे. आणि त्यासाठीचं एक छान हे स्थान निर्माण झालंय. याची संपूर्ण कायापालट प्रतीक बुवानी केला, गिरीनी सगळं काम केलं, खूपच छान झालेलं आहे. आत आल्या आल्या खूप प्रसन्न आणि सुंदर वाटलं. तर आपण एकदा समर्थांना, स्वामींना, बुवांना वंदन करू आणि त्यांना सांगू, तुझ्या दासबोधासी त्वा बोध जय जय रघुवीर समर्थ.
छान आहे. काय असं बोलावं लागत नाही. असं नाहीये रे बाबा. उलट मी रोज पडल्या पडल्या फक्त घर, गाडी, आपले तेच विचार सारखे.
म्हणून माझा जीव
I want to very काय म्हणले अरे वा, छान.
तब्येत ठीक आहे?
हो, बरी बरी.
बरी आहे एकदम?
त्या
या सगळ्याचं श्रेय प्रतीकला आहे.
नाही नाही नाही.
प्रतीकसाठी
खूपच सुंदर, प्रसन्न प्रसन्न वाटलं एकदम आज.
मेहनत मेहनत घेतली, खूपच मेहनत घेतली प्रतीकने.
तुला लावते फोन आणि दाखवते. इतकं सुंदर झालंय, मस्त
खूप छान आहे.
ए बसा की आम्हाला.
झालंय.
हम्म. ती पिशवी तर म्हणजे.
हो, त्यांची.
हम्म.
आमच्याकडे समर्थांचं आणलेलं आहे. त्याच्या आधी बुवांच्या ह्याला
हो हो. शांत वाटलं. एकदम. अमृता.
बुवांची खोली बघू.